नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल विटॉक्सवर. तर उद्या 27 तारीख Ganpati बाप्पा येणार आहेत, म्हणजे गणेश चतुर्थी. 11 दिवसांचा हा Ganpati असणार आहे. तर आम्ही सोलापूरच्या घरात देखील Ganpati दरवर्षी बसवतो आणि Ganpati उद्या बसवणार आहोत. तर त्याच्या अगोदर तयारी चालू आहे, जसं की डेकोरेशन करणं, गणपतीचं मंडप बसवणं. तर या सगळ्या गोष्टींची तयारी आम्ही इथे केली, बघू शकता. तर लाईटिंग वगैरे लावलं आणि विहान खेळत होता, बघू शकता लाईटिंग. विहानला खूप मजा येत होती. त्याला कळत नव्हतं की आम्ही काय करत होतो, पण त्याला खूप मजा येत होती. तो लाईटिंग वगैरे बघायचं, त्याच्यानंतर ते लाईट्स चेंज होत होते, तर ते त्याच्यासोबत खूप खेळत होता तो, त्याला खूप मजा येत होती. <clears throat> Decoration झाल्यानंतर आम्ही Ganpati बाप्पा आणायला गेलो. आम्ही काय करतो ना की Ganpati आम्ही आदल्या दिवशीच रात्री आणत असतो. Ganpati ऑलरेडी बुक केलेलं होतं, तर ते Ganpati आम्ही आदल्या दिवशीच रात्री आणून देवाऱ्यापाशी ठेवतो आणि सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे केल्यानंतर ते Ganpati आम्ही जिथे आम्हाला ठेवायचे 11 दिवसासाठी तिथे आम्ही ते Ganpati प्रतिष्ठापना करतो. पूजा वगैरे करून प्राणप्रतिष्ठापना गणपतीची करतो 11 दिवसासाठी. तर Ganpati बाप्पा रात्री 9 वाजता आम्ही आणलो. भरपूर पाऊस होता. सुप्रभात मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी उठलो, आंघोळ वगैरे करून घेतलं, देवपूजा वगैरे करून घेतलं आणि उरलेल्या गोष्टी आम्ही डेकोरेशन वगैरे करून घेतलं, मांडणी वगैरे करून घेतलं. त्यानंतर पूजेचे सामान वगैरे आम्ही आणलं बाहेरून आणि सगळ्या गोष्टींची तयारी करून घेतली आणि आता Ganpati बसवणार आहोत. बघू शकता तुम्ही कसं वाटलं डेकोरेशन, तुम्हाला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Ganpati देव्हाऱ्यातून Ganpati बाप्पांना आम्ही मंडपात आणलं. Ganpati विराजमान होत होता. तर विहान बघू शकता इकडे, विहान पण खूप एन्जॉय करत होता. पण त्याला Ganpati बाप्पांना जवळ जायचं होतं आणि त्याला शिवायचं होतं आणि तो खेळणी वगैरे घ्यायचं होतं त्याला, जे आम्ही डेकोरेशन केलं आहे समोर. पण त्याला आम्ही त्या गोष्टी करू देत नव्हतो म्हणून तो रडत होता. तर त्याला त्यांच्या आजोबांनी आजीनं त्याला घेत होते आणि आम्ही पण त्याला घेत होतो आणि साईड बाय साईड त्याचं रडणं चालूच होतं. तर लहान मुलं असंच असतात, सांभाळून घ्यावा लागतो. आणि बाप्पा हा लहान मुलांना खूप आवडतो. बाप्पांचं सगळ्या गोष्टी लहान मुलांना आवडत असतात आणि बाप्पालाही ते आवडत असतो. आणि असं म्हणतात की लहान मुलांनी केलेल्या चुका बाप्पा समजून घेतो, माफ करतो. तर त्यामुळे या गोष्टी होत राहतात. तर बघू शकता तयारी, हार वगैरे घातलं आम्ही. त्याच्यानंतर गजमुख आवडणारा हाराळी पण आम्ही गणपती बाप्पाला चढवलं आणि त्याच्यानंतर पूजेची तयारी वगैरे करून घेतली. हे बघू शकता, माझे बाबा मी जे ब्लॉग वगैरे टाकतो ते ब्लॉग बघत होते, त्यांना दाखवत होतो टीव्हीवरती. तर ते गणपतीच्या आधीची तयारी, त्याच्यानंतर लेझिम वगैरे हे सगळं मी सोलापूरला नंतर ब्लॉग टाकले होते, तर ते पाहत होते. ते बघू शकता विहानची मस्ती. जसं की माझा लहान भाऊ धुळेला आहे, तर तो व्हिडिओ कॉलमार्फत बघत होता गणपतीची प्रतिष्ठापना. तर त्याचं व्हिडिओ चालू होतं, विहान पकडला होता व्हिडिओ मोबाईल, तर त्याला व्हिडिओ तो दाखवत होता. बघू शकता अजून तयारी चालू आहे आणि त्याचबरोबर रांगोळी पण काढणं चालू होतं आणि शेला गणपती बाप्पांना, हार गणपती बाप्पांना वगैरे चढवणं वगैरे चालू होतं.
मोरया Ganpati बाप्पा.
त्याच्यानंतर आईची तयारी, किचनमध्ये प्रसादाची तयारी चालू होती. गणपती बाप्पांना आवडणारा मोदक, तर मोदक बनवणं, त्याच्यानंतर जेवण बनवणं हे चालू होतं किचनमध्ये. तर या सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो आणि खूप प्रसन्न वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. जे नाही आहे तिकडे तर ते व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आम्हाला जॉईन झाले होते, जसं की माझा भाऊ. बघू शकता रांगोळी, गणपतींचंच रांगोळी आम्ही काढलं होतं इकडे. खूप छान. तुम्ही कोणत्या प्रकारचं डेकोरेशन केले तर फोटोसुद्धा टाकू शकता आणि कमेंट करू शकता.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वदा या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्राढ्या या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करादिवन्दिनी जय जय सदा वंदिता या पासु सरस्वती विशेष झाल्या पहा, विशेष झाल्या पहा.
गणपतीची आरती चालू आहे. गणपतीची आरती आम्ही मनोभावे केली आणि गणपतींना प्रार्थना केलं की सगळ्यांचं प्रकृती, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, सगळ्यांना सुख, शांती आणि वैभव लाभो, हीच आम्ही ईश्वरचरणी म्हणजे बाप्पांच्या चरणी प्रार्थना केली आणि म्हटलं Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुमहेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
खरोखरच बुद्धींची देवता असलेला हा गणपती बाप्पा आज आमच्या घरी विराजमान झाला, याचा आम्हाला खूप खूप आनंद झाला. गणपती बाप्पा सगळीकडे येतो, सगळीकडे मनोभावे त्याची पूजा केली जाते आणि 11 दिवस कसे निघून जातात हे कोणालासुद्धा काही कळत नाही. तर असे विविध ठिकाणी स्पर्धे आयोजित केले जातात, विविध ठिकाणी रोषणाई आयोजित केली जाते. तर 11 दिवस खूप मजेशीर जातात आणि खूप एन्जॉयमेंट होते आणि बाप्पा पण खूप खुश असतो. रोज बाप्पांच्या नैवेद्यामुळे, म्हणजे बाप्पांना जो नैवेद्य देतो तोही आपल्याला खायला मिळतो आणि रोज 11 दिवस 11 गोड वेगवेगळे गोड पदार्थ आम्हाला खायला भेटतात. तर हे बाप्पांचं स्पेशल आम्हाला खूप आवडतं आणि आम्ही खूप एन्जॉय करत असतो. म्हणून तर म्हणतात ना, Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. असं का म्हटलं जातं? कारण 11 दिवस कसे निघून जातात आणि 11 दिवस किती मजा येते. तर त्यामुळे आम्ही बाप्पांना म्हणतो की का रे तू निघून चाललास, लवकर ये पुढच्या वर्षी, परत आम्हाला ते 11 दिवस एन्जॉय करायचे आहेत. त्यामुळे तर आरती वगैरे करून घेतलं, नारळाची आरती केली, त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडलं. बघू शकता पूजा वगैरे.
प्रसाद वगैरे नैवेद्य धरलं आणि सगळ्यांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम केला. मोदक वगैरे, मोदकांची पेढे नैवेद्य धरली. त्यानंतर नारळाच्या आणि गुळाचं मोदक पण बनले होते, तर त्याचं पण नैवेद्य आम्ही देवाला दाखवलं आणि सगळ्यांनी त्याचा प्रसाद घेतला. कसा वाटला डेकोरेशन हेही मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. चला पुन्हा एकदा Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया. Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया. त्याच्यानंतर आम्ही आलो गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आजोबा Ganpati येथे, माणिक चौक येथे असलेला आजोबा Ganpati बघू शकता. आजूबाजूला डेकोरेशन वगैरे केलेले आहे, त्याच्यानंतर ॲडव्हर्टाईज वगैरे लावलेले आहेत आणि लोकांची गर्दी बघू शकता. खरेदी वगैरे चालू आहे गणपती बाप्पांना घेण्यासाठी, त्याचबरोबर पूजेच्या सामानाची खरेदी करण्यासाठी. काय झालं ना की आदल्या दिवशी खूप पाऊस होता, त्यामुळे लोकांची गर्दी खूप कमी होती बाजारामध्ये, त्यामुळे सकाळी गर्दी खूप जमली होती. तर हे बघू शकता आजोबा Ganpati, माणिक चौकात असलेले आजोबा Ganpati. असं म्हटलं जातं हे Ganpati सार्वजनिक गणेशोत्सवाचा पहिला Ganpati आहे, जो टिळकांनी याचा प्रेरणा घेऊन सार्वजनिक गणपतींचं उत्सव भारतामध्ये चालू केलं होतं असं म्हटलं जातं. तर हे खरं आहे. 1800च्या काळामध्ये या गणपतीची स्थापना श्रद्धानंद तालीम मंडळाने केली होती आणि ते अजूनच अविरतपणे पार पडत आहेत. 150 वर्षांपेक्षा जास्त झाले तर हा गणपती बाप्पा या माणिक चौकमध्ये विराजमान झालेला आहे. दर्शन घ्या सगळ्यांनी आणि म्हणा Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया. विहानने दर्शन घेतले, विहान आतमध्ये जाऊन त्याचे दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही घराकडे निघालो.
Ganpati बाप्पा.
घराकडे निघता निघता हे बघू शकता गणपतींचं रॅली चालली होती ठिकठिकाणी आणि गणपतींचं मिरवणूक चालू होतं. लेझीम पथक, त्याच्यानंतर ढोल पथक पण होते. आणि शेळगी परिसरामध्ये बघू शकता लोकांची गर्दी झाली होती गणपती घेण्यासाठी, त्याचबरोबर पूजेचं सामान घेण्यासाठी. बघू शकता खूप छान लोकांचा आनंद. त्याच्यानंतर लोक खूप खुशीनं गणपतीला आपल्या घरी घेऊन जात होती आणि पूजा वगैरे करत होती. त्याच्यानंतर आम्ही आलो पुण्याला. तर गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं. सोसायटीतील गणपतींचं प्रतिष्ठापना होणार होतं संध्याकाळी, त्यामुळे आम्ही पुण्याकडे निघालो आणि आमचं काम देखील तिकडे सोलापूरमध्ये झालं, त्यामुळे आम्ही पुण्याकडे रवाना झालो दुपारी 2च्या गाडीने, इंद्रायणी गाडीने. बघू शकता गणपतींचा सण असल्यामुळे गर्दी एवढी काही गाडीत नव्हती, नाहीतर गाडी फुल भरलेली असते नेहमी, पण आज आम्हाला एवढी काही गर्दी पाहायला मिळाली नाही. तर आम्ही संध्याकाळी घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालो, पूजा वगैरे केलं गणपतींचं. तर आम्ही काही पुण्याच्या घरी गणपती बसवत नाही, पण गणपतीची जी मूर्ती आहे तर त्यालाच आम्ही पूजा केलं संध्याकाळच्या वेळेला. आणि इथेही खूप प्रसन्न वातावरण होता. खूप छान पद्धतीने आम्ही हार वगैरे घालून, हार वगैरे चढवून त्याला पूजा वगैरे केलं गणपती बाप्पांचं. आणि इकडे देखील मनोभावे म्हटलं की Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया. त्याच्यानंतर आम्ही सोसायटीमध्ये आलो. सोसायटीमध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठापना झाली. त्याच्यानंतर संध्याकाळी आणि गणपतीचं पूजा केलं. तर हे आमच्या सोसायटीचं Ganpati. असा होता हा गणपतीचा दिवस. Ganpati Bappa moraya, मंगलमूर्ती मोरया.